वरिष्ठांच्या नावावर आधार केंद्रात करोडोची लुटमार. नागरिकांची लावून वाट, साहेबांचा शाही थाट. महा आय टीच्या प्रतीक उमाटे व शेखर ताकसांडे यांचा प्रताप. V L E धारकांना गंडवून बनले कोट्याधीश. चक्क बायकोच्या खात्यात काळ्या पैशांची हेरफेर. आधार संच धारकांना देतोय व्यवसाय बंद करण्याची धमकी. वारंवार आर्थिक लूट, मात्र प्रशासनाची खुली सूट.
गेल्या बऱ्याच वर्षांपासून वर्धेतील आधार सुविधा केंद्र असेल वा शासनाच्या ई सुविधा केंद्र असतील, यांच्या केंद्र वाटप व सुरळीत चालवण्याच्या प्रक्रियेत प्रतीक उमाटे चांगलेच गाजत आहे. ज्यात बऱ्याच दिवसांपासून वर्धेतील आधार संच केंद्र बंद आहेत, ज्यामधून सर्वसामान्यांचे आधार अद्ययावतीकरणाचे कार्य सुरळीत चालायचे. मात्र आधार केंद्र बंद झाल्यानं केंद्र चालकांची चांगलीच फजिती झाली. त्याचा पाठपुरावा करीत महा आय टीकडे केंद्र चालकांनी वाटचाल केली. मात्र यांवर घडले काही वेगळेच. भ्रष्टाचार करून कोट्याधीश बनणाऱ्या प्रतीक उमाटे यांच्या अपेक्षा वाढल्यानं आधार केंद्रावरील किटसाठी शासनाच्या पन्नास हजार सुरक्षा ठेव अनामत रकमे व्यतिरिक्त एक लाख रुपये सोबत महिन्याकाठी दोन हजार हप्ता व्ही एल ई धारकांकडून घेतले. मात्र अद्याप केंद्राचा पत्ता नाही. V L E धारकांच्या मोठ्या संघर्षानंतर तब्बल दहा वर्षाअखेरीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवीन आधार किट पन्नास हजार सुरक्षा ठेव रक्कम घेऊन देण्याचे निर्देश दिले होते. मात्र त्यातही फसवणुकीसह महा I T यांचे असणारे व्यवस्थापन हस्तांतरणबाबत कुठलीच पूर्वसूचना न देता रेलटेलला हस्तांतरण झाले. यावर प्रतीक उमाटे व शेखर ताकसांडे यांनी संधीचा लाभ घेत यावेळी V L E धारकांची आर्थिक लूट करत लाखो रुपये जमा केले, ज्यात शेखर ताकसांडे यांच्या पत्नी खात्यात हे जमा केले. सदर घटनेच्या खोलवर गेले असता दहा वर्षापासून आर्थिक लुटीचा प्रकार सुरू असल्याचे उघडकीस आले. मात्र केंद्र बंद करून देण्याची धमकी प्रतीक उमाटे देत असल्याने हे अद्ययावत सुरू होते. मात्र बऱ्याच दिवसांचे केंद्र बंद, त्यात महा आय टीचे रेलटेल हस्तांतरणवरून अनामत रकमेव्यतिरिक्त लाखो रुपयांची मागणी, यामुळे आधीच उपासमारीची वेळ आलेल्या V L E धारकांनी एकत्र संपर्क केला असता कोटी रुपयांची लूट झाल्याचे प्रकार उघडकीस आलाय. ज्यामुळे आधार संच व महा I T विभागात चांगलीच तारांबळ उडाल्याने भ्रष्ट प्रतीक उमाटे व शेखर ताकसांडे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदन मार्फत V L E धारकांनी केली आहे. त्यामुळे अशा महा आय टीचे भ्रष्ट प्रतीक उमाटे व शेखर ताकसांडे यांचेवर गुन्हा दाखल होणार का? सदर भ्रष्टाचारात जिल्हाधिकारी गांभीर्याने कारवाई करतील का? याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. Jansangram news Wardha.